आता आपण जुन्नर आपटाळे रस्त्यावर आहोत आणि ह्या रस्त्यावर सोमतवाडीच्या जवळ एक भलं मोठं झाड या ठिकाणी कोसळलेलं आहे. तुम्ही होते का प्रत्यक्षदर्शी? किती वाजता झालं नेमकी?
ते पंधरा वीस मिनिटापूर्वी झालेलं आहे.
म्हणजे जुनं झाड आहे की काय, कशामुळे पडलं ते काय?
जुनंच झाड झाले, बऱ्याच वर्षाचा कालावधी झाड असल्यामुळं ते पडलं. आता ती सुद्धा फांदी मोडकळीस आलेली आहे.
म्हणजे ती देखील धोकादायक झालेली आहे.
हो, पण आता पब्लिक काय ऐकत नाही.
म्हणजे धोकादायक वाहतूक अद्यापही चालू आहे.
चालू.
सार्वजनिक बांधकाम विभागाला काही कळवलं का तुम्ही?
अं, नाही अजून फोन केला, आत्ताच दहा मिनिटापूर्वी घ- घटना आहे.
बरं. तर पाहतोय जसं की आपण हे सांगतायत की दहा मिनिटापूर्वीच हे झाड कोसळलं आहे, त्याच्यामुळे जुन्नर आपटाळे महामार्गावरची जी काही वाहतूक आहे ती सगळी वाहतूक ठप्प झालेली आहे. दुचाकी चालक मात्र हे सुद्धा धोकादायक झालेलं आहे. धोकादायक पद्धतीने दुचाकी चालक जे आहेत ते आपली गाडी या रस्त्यावरून काढताना दिसत आहेत. या वाहना हे जे काही झाड पडले या झाडामुळे पूर्ण रस्ता या ठिकाणी ब्लॉक झालेला आपल्याला दिसतोय. बाजूचं शेत आहे, त्या शेतामधून खरं तर हे दुचाकी चालक जे आहेत ते वाट काढताना दिसत आहेत. कुठली इकडची ना?
सपोर्ट हा बघा, याच्यावर सपोर्ट आलाय तो.
हम्म, हम्म. म्हणजे ती सुद्धा केव्हाही पडू शकते.
हॅलो.
किती वाजता झालं हे सगळं?
ते आता एक पंधरा वीस मिनिटापूर्वी झालं. पंधरा वीस.
सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांना काय फोन वगैरे झालाय का त्या?
हो, झालेला आहे फोन. दत्ताभाऊ फोन आलेले, दत्ताभाऊने जेसीबी आणायला गेलेले ते ते पाच मिनिटात जेसीबी घेऊन आले ते.
हम्म, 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 हम्म. सरपंच नमस्कार, तुम्ही अडकले का याच्यामध्ये? काय सांगाल आता, हे सगळं धोकादायक झालेलं आहे. दुचाकी चालक हे आपला जीव म्हणजे खरं तर धोक्यात घालून तिकडनं वाहतूक करतायत. कुठंतरी सगळं थांबवलं पाहिजे ना.
धोक्याचं म्हणण्यापेक्षा दोनच सेकंद फरक झाला नाही, एक टू व्हीलर एका खाली सापडली.
याच्या खाली सापडली आहे.
होय काय?
एक दहाच मिनिटं झाली.
नाही पण आता पुढं मोसमी पावसाचे दिवस आले तर अनेक धोकादायक झाडं देखील आहेत.
लोकांनी बी काळजी घ्यायला पाहिजे. धोकादायक बांधीच्या खाली जाऊ नये लोकांना.
धोकादायकच वाटतंय बघा.
हो ना, म्हणजे ते सुद्धा कधी पडू शकतं तिकडचा भाग.
पडू शकते.